सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी पथक अँटी नार्कोटिक्स सेलची स्थापना करण्याची मागणी शिवसेना युवा सेना सांगली जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना दिलं ते निवेदन शिवसेना युवासेना सांगली जिल्हाप्रमुख सचिन कांबळे सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी पथक अँटी नार्कोटिक्स सेलची स्थापना करण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन मागणी केली आहे सचिन कांबळे यांनी आपल्या निवेदनात सांगितलं की अँटी नार्कोटिक्स सेलमुळे नशाखोरीचं प्रमाण कमी होईल आणि सांगली जिल्ह्यातील तरुण पिढीला एक सुरक्षित आणि निरोगी भविष्य मिळेल त्यांनी पोलीस प्रशासनाला विनंती केली की या मागणीवर तातडीनं कार्यवाही व्हावी सदर निवेदनामध्ये विविध उपाययोजनांचा उल्लेख करण्यात आला आहे ज्यामध्ये तरुणांना मार्गदर्शन शिबिरे जनजागृती अभियान आणि विशेष तपासणी मोहीम यांचा समावेश आहे सचिन कांबळे यांच्या या निवेदनाचा जिल्ह्यातील तरुणांना मोठा फायदा होईल आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी हे पाऊल एक महत्वपूर्ण ठरेल यावेळी उपस्थित रावसाहेब घेवारे ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर अण्णा कुरळपकर ज्येष्ठ शिवसैनिक आणि सर्व पक्षीय नेते अमोल पाटील युवासेना सांगली विधानसभा अध्यक्ष महादेव सावंत युवासेना मिरज विधानसभा अध्यक्ष मयूर गायकवाड युवासेना मिरज तालुका प्रमुख आणि इतर शिवसेना आणि युवासेना पदाधिकारी उपस्थित होते मी युवासेना जिल्हा प्रमुख सांगली सचिन कांबळे आज रोजी सन्माननीय पोलीस अधीक्षक संदीपजी घुगेसाहेब यांना आम्ही युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं एक निवेदन दिले आहे त्या निवेदनामध्ये आमलीविरुद्ध पदार्थ पथक तातडीने स्थापन करण्यासंदर्भात आम्ही युवासेनेच्या वतीने आज रोजी मागणी केलेली आहे मिरज शहरामध्ये व्यापारी वर्ग असो विद्यार्थीवर्ग असो व पालकवर्ग असो यांच्यामध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे आणि सध्या स्थितीमध्ये आंबली पदार्थाचं सेवन करण्यामध्ये तरुणाई जास्त प्रमाणात दिसत आहे ह्या आंबली पदार्थाची तस्करी व विक्री करणाऱ्या लोकांवरती तातडीने कारवाई व्हावी असेही आम्ही देखील आज रोजी मागणी केलेले आहोत आणि आमचा सांगली जिल्हा पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये सांगली जिल्हा प्रशासन तातडीने या सर्व तस्करांवर व विक्री करणाऱ्यांवर कारवाई करेल व नशामुक्त मिरज व भयमुक्त मिरज करेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो धन्यवाद जय महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट एच बी एन मराठी सांगली